हा आहे मोडका तोडका संसार कोतवालाचा, की ज्याचा बळी रेती तस्करांनी घेतला. आज संग्रामपूर तहसीलचे तहसीलदार योगेश्वर टोम्पे आणि त्यांचे सर्व सहकारी हे लक्ष्मणच्या घरी गेले. त्याच्या विधवा पत्नीचं जेवढं सांत्वन करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी केला. त्याची दोन चिमुकले आणि विधवा रत्ना हिचं केवढंही सांत्वन केलं तरी ते कमीच आहे. तरी पण जेवढं काही सांत्वन आपल्याला करता येईल आणि जे काही सहानुभूती या कुटुंबाप्रती देता येईल तो देण्याचा प्रयत्न तहसीलदार योगेश्वर टोम्पे यांनी केला. यावेळी आपल्या कार्यालयीन कर्मचाऱ्यांकडून गोळा झालेली एकसष्ट हजार रुपयाची मदत आज त्यांनी रत्नाच्या सुपूर्द केली.
नुकतंच काही दिवसापूर्वी एकलारा बारोदा या गावामधील लक्ष्मण भिकाजी अस्वार या कोतवालाचा रेती तस्करांच्या बंदोबस्तासाठी जात असताना त्याच्या वाहनाखाली येऊन मृत्यू झालेला आहे आणि मृत्यूनंतर त्याच्या विधवा पत्नी आणि दोन मुलांना संग्रामपूर तहसीलदार यांच्या आवाहनानुसार काही रक्कमेचा चेक आज त्यांच्या कुटुंबाला देण्यात आला आहे. या ठिकाणी संग्रामपूरचे तहसीलदार सिद्धेश्वर माफ करा योगेश्वर टोम्पे आहेत. मी साहेबांना विचारतो की या अनुषंगानं आपण हे जे नियोजन केलं आणि या नियोजनाअंतर्गत आपण आज रोजी या कुटुंबाला, या विधवा पत्नीला जो काही निधी दिला याबद्दल अजून काय सांगता येईल?
या वाळूच्या कारवाई दरम्यान आपले जे कोतवाल होते लक्ष्मण अस्वार, त्यांचा दुर्दैवी या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. तर त्यानंतर आपण तात्काळ पोलिसांमध्ये गुन्हे दाखल केले. परत त्यांना मेडिकल आपण सुविधा आहेत त्या देण्याचाही प्रयत्न केला, पण दुर्दैवी त्यांना त्या तिथपर्यंत ते पोहोचू शकले नाहीत अकोल्यापर्यंत, त्यामुळे त्यांचं निधन झालं. त्यानंतर त्या कुटुंबासाठी जे काही शासकीय लाभ असतील, इन्शुरन्स असतील किंवा गट विमा असतील, त्याचे फॉर्म आपण भरून घेतोय, त्याचे प्रोसेसला आपण स्टार्ट केलेलीच आहे. पण त्या व्यतिरिक्त इन्फॉर्मल म्हणून आपण सर्व राज्यातील जे काही महसूल अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना आपण आवाहन केलं होतं की या कुटुंबाला काही आपल्याकडून मदत करता आली, कारण हे आपल्या कुटुंबाचाच भाग होते, कोतवाल हा आपलाच घटक आहे.
बरोबर. बरोबर.
तर त्यामुळे मी तसं आवाहन केलं होतं. तर त्या आव्हानालाही राज्यभरातून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आणि जवळपास पाच ते साडेपाच लाख रुपये त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. अजूनही तो मदतीचा ओघ सुरूच राहणार आहे. तर तो त्यांच्या पत्नीच्या अकाउंटमध्ये आपण टाकायला सांगितलं होतं, तर तो एक झालेला आहे. त्यानंतर आपले जो स्थानिक संग्रामपूर सर्व तलाठी संघटना असेल, परत कार्यालयीन स्टाफ असेल, त्या सर्वांनी पण इच्छा व्यक्त केली की आपण आपल्या माध्यमातून या ठिकाणी मदत केली पाहिजे, म्हणून आपण सर्व कर्मचाऱ्यांकडून एकत्रितरित्या जवळपास एकसष्ट हजार रुपयाचा चेक आपण आज त्यांच्या त्यांना त्यांच्या पत्नीला आपण सुपूर्द केलेला आहे. त्यांची आपण कमी भरून काढू शकत नाही, पण हे कुटुंब परत चांगल्या पद्धतीने उभं राहावं आणि त्यांच्या मुलांचं शिक्षण चांगल्या पद्धतीने व्हावं यासाठी आम्ही सर्व प्रयत्नशील आहोत.
निश्चितच अशा परिस्थितीमध्ये विधवा झालेल्या या विधवा स्त्रीला एक चांगला आधार तहसीलदार आणि त्यांच्या टीमने दिल्यामुळे निश्चितच या ठिकाणी तहसीलदार आणि महसूल कर्मचाऱ्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. कॅमेरामन सुरेश प्रल्हाद दातार, Sakshidar News, संग्रामपूर.